हाय, नमस्कार आमच्या भावा बहिणींना. तर काय चाललंय आमच्या भावा बहिणींचं? झालं का तुमचं जेवण भावा बहिणींनो? आता आमचं तर जेवण कवाच झालेलं आहे, कारण की आज आम्ही महादेवाला गेलो होतो शिखर शिंगणापूरला. आणि येता येता आमच्या इथं एक हनुमान मंदिर आहे, तिथं पण आज प्रसाद हे असतो. तर गेलो, पाया हे पडलो, कारण की तुमचं दाजी तिथं कामाला जातात, मग त्यांचं कामावचं मुकदम, कामाचं गडी ही ती आहेत ना, मग तिथे असतात. मग त्यांनी बोलावलं होतं, मग गेलं ती मला तिकडे घेऊन तुमचं दाजी. मग गेलो तिथं, तिथं पण होता भंडारा, जिलेबी, सांबर, भात, लाडू होता आहे ना. तुमचं दाजी झोपल्यात भाऊ बहिणी, लय कंटाळलं. तर हे देवबापावरनं आणलेलं आहे तर हातामध्ये धागा. तर तुमच्या दाजीला बी घातलं इथं. तर भावा बहिणींनो, झोपल्यात आहे ती तुमचं दाजी, झोप आली, कटळून गेलं तर ना ती, त्यामुळं. तर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे आणि माझ्यासाठी पण एक सरप्राईज होतं, पण मला तुम्हाला ते दाखवायचं होतं, त्यासाठी म्हणलं चला एखादा व्हिडिओच बनवावा. तर भावा बहिणींनो, आवडल्यास लाईक करत जा, सबस्क्रायबर करत जा आणि काय शेअर करत जा आणि बेल आयकॉनिक करा, करत जावं गरीबाला. तुम्ही नाही करायचं तर कोण करणार सांगा. तर चला, तसंच काय सरप्राईज आहे, फारसं मोठं नाही किंवा काय नाही, पण माझ्यासाठी गोळ्याने जांभळा येते बरं का मला. आळस तिथं लिहिलंच आहे, जडपणा, आळस, जांभळ्या हे जर आल्या तर गोळी अर्धी करणं, अर्धी केली तरी पण मला ती जांभळ्या बिंबळ्या. तर थोडक्यात थोडकं आपण सध्या म्हणजे कसं नाही म्हणणार नाही, भरपूर देवाने भरभरून दिलेलं आहे आपल्याला, पण कसं असतं थोडंसं आडअडचणी पण येत राहतात, त्या अडचणीमधून मार्ग काढून पुढं जायचं असतं. आणि दुसरी गोष्ट तुम्हाला सांगते, देवच आपल्याला देणार आहे, बरोबर आहे का नाही? मग देवासाठी नाही करायचं तर करायचं कोणासाठी, बरोबर आहे का नाही? तर तसंच तुम्हाला सांगते, आता नवरत्न येईल. मी गेल्या वर्षी गेले होते त्यावेळेस पण मी हळदी कुंकू आणलेलं होतं. त्या गेलो ह्या वेळे पण आणलेलं होतं. मी कपाळाला लावलेलं कुंकू किती लाल ग दिसतंय. तुम्हाला सांगते तिकडे आहे ना शिखर शिंगणापूरला एवढं मस्त भेटतं ना कुंकू, हळदी कुंकू आणि हे अष्टीगंध. हा मी स्वामींसाठी आणलेलं आहे. हे महादेव पार्वती. हळदी तर एकच नंबर आहे. खरंच हळदी कुंकाशिवाय शोभा नसते बरं का भाऊ बहीण. तर ते म्हणतात ना साडी घातल्याशिवाय बायला शोभा नसते, तसं तुम्हाला सांगते कपडाला हळदी हळदी कुंकू लावल्याशिवाय पण शोभा देत नाही. आणि बघा ना तुम्ही हळदी कुंकू ही लावल्यानंतर कुठल्या सणाला, वडपौर्णिमा आली किंवा संक्रांत आली, नागपंचमी आली, अशा बरेच सण असतात लेडीजचं. त्या सणांना ज्यावेळेस बायांना असं हळदी कुंकू लावलं जातं ना त्यावेळेस त्यांचा चेहरा एकदम असा खुलून दिसतो, खुलून चेहरा दिसतो ना, असं एकदम फ्रेश वाटतो चेहरा. बरोबर आहे का नाही? तसंच हळदी कुंकाशिवाय बायला पण मान नाही आणि खरंच भारी दिसतं. हो. रामकृष्ण हरी पांडुरंग परमेश्वर भगवंत नारायण हरी ओम. हर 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 महादेव. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. हो, तर तो मला दाखवायचं राहिले. तर सरप्राईज तुमच्यासाठी बी सरप्राईज आणि माझ्यासाठी बी सरप्राईज. तर गेल्या वर्षी आवीन तुमचं दाजी केलं तर साधारणपणे 2 वर्षापूर्वी तर छोटीशी मूर्ती आणली होती स्वामींची, छोटीशी. आता त्याच्यापेक्षा थोडीशी मोठी मी आणली स्वामींची मूर्ती आणि ह्याच्या पुढल्या वर्षी परत अजून त्यापेक्षा मोठी असं हे करणार. तर कसे हे बघा भावा बहिणींनो, मी स्वामींची मूर्ती आणलेली आहे. स्वामींचं दर्शन घ्या तुम्ही पण. छोटीशी मूर्ती आणली, माझ्या घरामध्ये होती ना ती एकदम छोटीशी होती, त्यापेक्षा ही थोडीशी मोठी आणली मी. आता पुढल्या वर्षी <laughs> यापेक्षा मोठी आणणार. तर मी ही स्वामींसाठी अजून काही गोष्टी आणलेल्या आहेत, ते पण तुम्हाला दाखवते मी. काय आहे हे? स्वामींचा फेटा. तर उद्या मी मस्तपैकी असं सजवणार आहे, तर तुम्हाला दाखवन. ही माझ्या स्वामींना आणलेली आहे मी छोटीशी माळ. त्याला अशी गाठण मारावी लागणार आहे, कारण की तर श्रावण महिना आज संपला. गाठ मारली बरं का मी. खरंच असं एकदम मन मोहक झालंय भावा बहिणींना, माझं मन एकदम प्रसन्न. आणि खरंच कसले छान वाटतात ना बघा. दोन आणलेले आहेत मी फेट. हा एक हिरवा कलर.
तर मस्त असं ही माझं सरप्राईज होतं ते तुम्हाला सांगायचं होतं आणि द्यायचं होतं. तर भावा बहिणींनो, छोटीशी छोटी आपली भक्ती, आता कुणी खरे म्हणू किंवा खोटी म्हणू, पण ह्या परमेश्वराला माहिती आहे आपली खरी भक्ती आहे का खोटी भक्ती आहे, बरोबर आहे का नाही? तर असं स्वामी आपल्या पाठीशी उभा राहावं भावा बहिणींनो. आता मी थोडंसं आपले त्यातले त्यात मी जांभळ्या येते. आता मी काय करणार माहिती, असं लाईटीमधलं जे असतो ना स्वामींचं फोटो, हे म्हणजे मूर्ती लाईटीमध्ये ठेवलेलं असतं, डेकोरेशन केलेलं मस्तपैकी, ती पण आणणार नक्कीच आणि मी तुम्हाला दाखवणार 100%. तर चला मग, कसं वाटलं तुम्हाला माझं छोटंसं सरप्राईज नक्कीच सांगा. तर घ्या सगळ्यांना आपली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये, उद्याच्या व्हिडिओमध्ये. तर घ्या सगळ्यांना आपली काळजी. Bye bye, good night.